महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा देतो व दुसरं मकर संक्रांतीच्या ही आमच्या हिंदू बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि दुसरी गोष्ट, आमच्या वार्ड प्रभाग क्रमांक 25मधील सर्व जनतेस कळकळीची विनंती आहे, कोणी घरी न बसता सर्वांनी मतदान करण्याचा हक्क बजावावा, एवढेच मी या प्रसंगी बोलू शकतो. माझं नाव अशोक आनंद येवले, मी प्रभाग क्रमांक 25मधून राहतो.
मकर संक्रांत निमित्तानं सर्व जनतेंना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा व नाम विस्तार दिवसाच्या निमित्तानं सगळं बांधवांना माझ्यापासून हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या आता उद्या म्हणजे महानगरपालिकाच्या ज्या निवडणूक होत आहे त्या निमित्तानं मला प्रत्येक नागरिकांना आवाहन करायचं आहे की त्यांनी आपलं मतदानचा हक बाजवून आपल्याला आपल्या लोकशाहीला मजबूत करण्यासाठी प्रत्येकाने आपल्या घराच्या बाहेर पडावं व मतदान करावं ही कळकळीची विनंती करतो. आणि माझं नाव शेख मोहसिन झहिरुद्दीन. नमस्कार.
नाव बन्सीलाल गुजर आहे. मकर संक्रांतीचे सगळ्या जनतांना हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांनी येणाऱ्या महानगरपालिकात आपलं मतदान करावे व मतदानाचा हक्क वाजवावे. चारही प्रभागमध्ये प्रत्येक उमेदवारांनी आपलं मत देऊन आपला आवडता उमेदवार निवडून आणण्याची विनंती आहे सगळ्यांना.
ओके.